अजहरभाई, नगरपालिका निवडणुकीमध्ये जनतेने तुम्हाला कौल दिला आहे, तर जनतेला तुमच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत. त्यांना कसं सामोरे जाणार तुम्ही?
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक 18 मधील सर्व जनतेचे मी आभार व्यक्त करतो, कारण प्रभाग क्रमांक 18 मधील जनतेनं माझ्यावर जो विश्वास दाखविला आहे, जे चांगल्या मताधिक्याने मला निवडून दिलं आहे, मला म्हणजे आमच्या घरच्याला निवडून दिलेलं आहे, मी त्यांचं हे ऋण जे आहे, माझ्यावर दाखवलेला जी विश्वास आहे, ते हे कामाच्या स्वरूपात मी फेडून दाखवेन. 5 वर्ष चांगल्या चांगल्या ते चांगल्या प्रतीचे कामं करून दाखवेन.
तुमच्या प्रभागामध्ये मूलभूत समस्याचा फार मोठा डोंगर आहे, तर त्याला तुम्ही किती वेळेमध्ये पूर्ण कराल?
आता सुरुवात तर आता झालेली आहे. 2-3 महिन्यात सर्व विषय थोडे थोडे हळूहळू मार्गी लागतील.
जनतेचे नगरपालिकेमध्ये विविध प्रमाणपत्र वगैरे ते जे समस्या असतात, तर त्यांना सोडवण्यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार?
चालू आहे आमचा एक <clears throat> Madina चौकात एक ऑफिस करायचा चालू आहे की नागरिकांना जास्त करून नगरपालिकेत येण्याची गरज पडणार नाही. त्यांची आम्ही त्यांनाच तिथं सुविधा उपलब्ध करून देण्याचा चालू आहे आमचं काम.
जनतेसाठी तुमचा काय संदेश आहे?
संदेश काय नाही, पण फक्त लोकांनी जे आम्हाला एवढे मतदान मताधिक्याने निवडून दिलं आहे त्याबद्दल त्यांचा मी आभार मानतो. आणि काही कुणाच्या अडचणी आले तर आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या ग्रुपला त्या आपल्या अडचणी सांगत जावा, त्या अडचणी आम्ही सॉल्व्ह करत जाऊ.